आतून दार लावलेलं असतं, परंतु खिडकीतून आवाज हा बाहेर येत असतो आणि खिडकीच्या बाजूलाच थोडंसं लपून सर्व काही आतील वातावरण काय चाललं आहे हे पूर्ण बाहेर कळत होतं. तर मुलीला जावई, त्या वडिलांचे जावई मुलीला शिव्या देत होते घाण घाण आणि अधूनमधून मारत देखील होते. आणि मुलगी ही मोठमोठ्यानं ओरडत होती, रडत होती, मारू नका म्हणत होती आणि खूप म्हणजे खूप वाईट ऐकायला येत होतं. वडिलांच्या काळजामध्ये असं धस झालं. तर हातातल्या फोडाप्रमाणे सांभाळलेली मुलीला त्यांनी लहानपणापासून लग्न होईपर्यंत एक वेळेससुद्धा मारलं नव्हतं आणि हा असा मार पाहून वडिलांना खूप वाईट वाटलं आणि वडिलांच्या डोळ्यामध्ये ढसाढसा अश्रू आले. खूप जोर जोरात मारलेला आवाज ऐकून वडिलांना असं वाटलं की हे थांबायला पाहिजे. मग आपण आवाज देऊन तर म्हणू शकत नाही तर की जावई बाप्पू तुम्ही हे असं का करता म्हणून, कारण ती रीतच आहे की मुलगी दिल्या घरीच जशी वागवतात तशी ही राहू द्यावी लागते. वडिलांना ती हिंमतच झाली नाही. वडिलांना असं वाटलं की आपण आलो हे ह्यांना कसं कळवावं, त्यासाठी वडील मग डोळे वगैरे पुसून नॉर्मल स्थितीत होतात आणि मोठ्याने असं खोकतात. <coughs> असं खोकल्यानंतर जोरजोरात त्यांच्या लक्षात येतं की दारामध्ये कुणीतरी आलेलं आहे, म्हणून जावई बाप्पू एकदम शांत होतात. मुलगी देखील शांत थांबते. हळूच दार उघडण्यात येतं, बाहेर पाहतात तर सासरे उभे असतात. हे सर्व बघून जावयांना वाटलं की ते आत्ताच आलेत काय की, त्यांना काही माहीत नाही. त्यांच्याकडे पाहून मी आत्ताच आलो बाहेरून असं समजून निघून जातात. आणि मुलगी देखील डोळे वगैरे स्वच्छ कपड्याने पुसते, तोंडावून हात फिरवते, असं दाखवते की काही घडलंच नाही. आणि पटकन पदर वगैरे घेऊन पाण्याचा ग्लास भरून घेऊन वडिलांजवळ जाते व मग हसत म्हणते, बाबा पाणी घ्या. असं म्हटल्यानंतर वडिलांना वडील तिच्या चेहऱ्याकडं पाहतच राहते की त्यांच्या मनामध्ये एवढं मोठं कौतिक जाग जागृत होतं की माझी राणी, माझी परी, माझा पोटचा गोळा, माझं सोन सोनी एवढी किती मोठी झाली माझ्यापेक्षा की किती त्रास आहे तिला, परंतु मनामध्ये किती दुःख असताना मला त्रास होईल म्हणून हसत मला पाणी देत आहे. अशा असतात खानदानी मुली. त्यांना कितीही त्रास असला तरी आई वडिलांना त्रास होईल म्हणून त्या थोडं देखील त्यांना जाणवू देत नाहीत. आणि पाणी वगैरे पिल्यानंतर मग वडील दहा मिनटं बसतात. मुलगी त्यांच्यासाठी चहा करते. चहा घेतल्यानंतर वडील म्हणतात, मी येतो बाळा आता. असं म्हणून मुलगी बाहेर पटकन येते व वडिलांना बाबा ताटा म्हणण्यासाठी असा हात करते. तेव्हा वडील, सोनू तुझी आई विचारल की माझं बाळ कसं आहे, आनंदात आहे का, खुश आहे का, तिला करमत आहे का, सर्वजण तिची काळजी घेतात का, जावई बापू कशा आहेत, हे सर्व विचारल्यानंतर मी काय सांगू तुझ्या आईला. तेव्हा सोनू म्हणते की बाबा, आपल्या हाताचा जो कोपरा असतो त्या कोपऱ्याला जे टोक असतं त्या टोकाप्रमाणे मी आहे. वडिलांच्या काही लक्षात येत नाही की माझी सोनू बाळ एवढी मोठी झाली आहे, तिला अर्थ देखील येतात. ठीक आहे म्हणतात, वडिलांच्या सर्व काही लक्षात येतं, परंतु तिने म्हणलेल्याचा काही अर्थ लक्षात नाही आला. परंतु वडिलांना मुलगी ही परीसारखी असते, वडिलांना तिचं दुःख हे पाहवलेलं नसतं, मनामध्ये दुःखच असतं आणि ते तिथून निघून जातात. त्यांना खूप काही रडायचं असतं मोठमोठ्याने, परंतु मुलीसमोर कसं रडावं आणि रडूही त्यांना आवरणा झालं. गाडी त्यांनी काढली, गाडीवर बसले, परंतु घराकडे जाण्यासाठी दोन मार्ग असतात. हायवे जो की मार्केटमधून जातो आणि एक दुसरा जो की आडमार्गे जातो शेता शेतातनं. त्यांच्या असं लक्षात येतं की आता आपण शेता शेतातनं जावं, कारण खूप काही भरून आलेलं असतं त्यांना, त्यांना मोकळं रडायचं असतं. मग ते गाडीवरून बाप असा असतो की त्याला रडताही येत नसतं, तो चोरून लपूनच रडत असतो. मार्गाने शेताच्या दिशेने, शेतातून जो रस्ता असतो त्या रस्त्याने जातानाच खूप जोरजोरात रडतो. खूप वाईट वाटतं त्याला हे सर्व काही बघून, कारण मुलीला त्यानं कसं सांभाळलं होतं आणि पोटच्या गोळ्याला त्रास झाल्यावर हे कसं होतं हे एका बापाला आणि एका आईलाच माहीत असतं. मग तो रडून रडून त्याला असं कोरड पडल्यासारखी होते. त्याला असं वाटतं की आपण थोडंसं पाणी प्यावं इथं. आणि मग तो त्याला एक शेतातून जाताना रस्त्यातून त्याला विहीर लागते. तो विहिरीपाशी गाडी उभा करतो. त्याला मध्ये उतरायला पसरटशा अशा पायऱ्या असतात. मग तो आतमध्ये उतरतो आणि पोटामध्ये सर्व काही दुःख पाहून आग पडलेली असते आणि रडू रडू डोळे कोरडे पडलेले असते, जीव व्याकुळ झालेला असतो. घटा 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 पाणी पितो आणि तोंडावर पाण्याचे सपके मारतो. पाणी ते पिऊन झाल्यानंतर तो वर जाण्यासाठी उठतो आणि असा वळतो आणि त्याला वर जायचं असतं. वळताना त्याला विहिरीच्या भिंतीचा कोपरा, भिंत त्याच्या स्वतःच्या हाताच्या कोपऱ्याला खटकनी लागते आणि लागल्यानंतर त्याला असं एवढं जोरात लागतं की आपण पाहतो कोपऱ्याला लागल्यानंतर किती त्रास होतो. त्याच्या तळपायापासून केसापर्यंत अशा सन्मुंग्या होतात आणि त्रास होतो खूप. त्याला आतून एकदम त्रास झाला. त्याच्या लक्षात आले त्याच्या मुलीचे बोल की मुलगी म्हटली होती की माझ्या आईला सांगा की कोपऱ्याच्या हाताच्या कोपऱ्याच्या टोकाप्रमाणे माझं जीवन झालेलं आहे.
त्याच्या लक्षात येतं की माझ्या मुलीचं जीवन इतकं वेदनादायक झालेलं आहे. सासरी कितीही त्रास असला तरी खानदानी मुली ह्या स्वतः सहन करतात, कारण त्यांना माहीत असतं की आपल्याला तर दुःख सहनच करावं लागत आहे, परंतु आपल्यामुळं आपले आईवडील हे दुःखात राहू नयेत, आपल्यामुळं त्यांना दुःख होऊ नये. त्या कधीही आपल्याला झालेला त्रास सांगत नाहीत, कारण आईवडील आनंदात असलेलेच, त्यांना कळलेलंच हेच त्यांना खूप बरं वाटतं.